आषाढी एकादशी निमित्त संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांसह अनेक पालख्या महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत असलेले पंढरपूर येथे दाखल होणार आहे. त्यापूर्वी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि वारीची तसंच संत परंपरेची गाथा जगभरात पोहोचली आहे. आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल व रुक्मिणीच्या पावन पादुका पंढरपूरहून दिंडीने लंडन येथे दाखल झाल्या आहे. 70 दिवसात 18,000 किलोमीटर एवढा प्रवास करत या पादुका लंडनमध्ये दाखल झाल्या असून भारतातून निघालेल्या या पादुका नेपाळ, चीन, रशिया, जर्मनीसह 22 देशातून दिंडीने लंडनमध्ये दाखल झाल्या. लंडनच्या टॉवर ब्रिजजवळ या दिंडीची सांगता झाली असून यावेळेस लंडनमध्ये राहणाऱ्या मराठी जनांनी या दिंडीचं भव्य असं स्वागत केलंय. लंडनमध्ये या दिंडीचं मराठी लोकांनी उत्साहानं स्वागत केलं असून लेझीम, ढोलताशांच्या गजरात आणि विठ्ठल विठ्ठलच्या नामघोषात लंडनच्या टॉवर ब्रिजजवळ अनेक मराठी लोक या ठिकाणी जमा झाले होते. पांडुरंगांच्या पादुका यावेळेस इथे पोहोचल्या. त्यानंतर मराठी परंपरेप्रमाणे भव्य दिव्य असं स्वागत करण्यात आलंय. टॉवर ब्रिज जवळ भगवे वातावरण यावेळेस बघायला मिळालंय. तर ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष परदेशाच्या जमिनीवर यावेळेस ऐकू आला आहे. मराठी परंपरेची ओळख या निमित्ताने झाली असून लंडनमध्ये पंढरपूर अवतरल्याचा भास अनेकांना यावेळेस झाला आहे.